संध्यालाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्यालाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीकडून कोरेगाव पार्क येथील महार वतनाची जमीन केवळ तीनशे कोटी रुपयांमध्ये खरेदी करण्यात आली दरम्यान या प्रकरणी मुद्रांक शुल्क बुडवून राज्य शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी संबंधित सर्वांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा निर्णय राज्याच्या मुद्रांक आणि नोंदणी शुल्क विभागाने घेतलाय मात्र यामध्ये पार्थ पवारांचं नाव नाही त्यावरून आता ठाकरे गटाच्या खासदार सुषमा अंधारे यांनी पोस्ट लिहून काही सवाल राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य पवारने केलेल्या कुठल्याही जमीन व्यवहाराची कसलीही माहिती नाही या त्यांच्या विधानावर आमचा विश्वास आहे त्यांना यातली काही माहिती नाही असं सुद्धा आमची धारणा आहे दादा असं म्हणाले की जे काही करायचे ते संविधानाने होऊ देत तर आम्ही अत्यंत नम्रपणे हे सांगितलं पाहिजे की संविधानातल्या प्रकरण तीन कलम चौदामध्ये मध्ये सांगितले की एव्हरी वन इज इक्वल बिफोर लॉ कायद्यासमोर सगळे समान आहेत तर मग ज्याचे मूल्यांकन बाजारभावाप्रमाणे दोनशे चौऱ्याण्णव कोटी पासष्ट लाख एकोणनव्वद हजार मोबदला इतके आहे आणि साधारणतः तीनशे कोटी रुपयाची देय आहे यापैकी जास्त रक्कम म्हणजेच तीनशे कोटी रुपये आणि मुद्रांक अधिनियमाचे अनुच्छेद पंचवीस ब प्रमाणे पाच टक्के तथा स्थानिक कर एक टक्का तसेच कर एक टक्का असे एकूण एकवीस कोटी ज्याचे मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी ज्याची एकवीस कोटीची देय होते सदर दस्ता जिल्हा उद्योग केंद्र यांच्याकडील लेटर ऑफ इंटेंट त्याला आपण इरादापत्र म्हणतोय त्या इरादापत्राला जोडलेला आहे आणि स्पष्टपणे त्यातली सवलत मागितलेली आहे ती सवलत मागताना खाली ज्या सह्या आहेत त्यामध्ये एक सही अमर दिग्विजय पाटील आणि दुसरी सही जी आहे ती पारथ पवार यांची आहे या संपूर्ण प्रकरणातल्या सर्व अधिकाऱ्यांच्या जे काही महत्त्वाचे अधिकार आहेत त्यांचे निलंबन ची प्रक्रिया चालू आहे कारवाई चालू आहे यातल्या शीतल तेजवानी आणि पाटील यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे मग जर सगळं संविधानाने करायचं आहे आणि संविधानात सांगितलं आहे की कायद्यासमोर सगळे समान आहेत तर मग पाटलांवर गुन्हा दाखल होतो आणि पार्क पवारांवर गुन्हा दाखल होत नाही कदाचित हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि न्यायप्रिय असणाऱ्या अजितदा अजिबात कशामुळे वाचवलं जाते याच उत्तर आता डिपार्टमेंटने द्यायला हवं ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा